नमस्कार, Jyoti Dandge Recipes सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण एकदम चटकदार रेसिपी बनवत आहोत, भरली वांगी मसाले भात. म्हणजे वांगी भात तर आहेच, पण भरलेली वांगी टाकलेली आहे आपण त्या भातामध्ये आणि त्याचा मसाला जो आहे तो वेळेवर तयार केलेला आहे, त्याच्यामुळे एवढा छान सुगंधित भात तयार होतो, वांगी भात खूपच छान. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघू. बघा, मी पाच वांगी घेतलेली आहेत. आता ही वांगी कशी कापायची ते मी सांगते तुम्हाला. त्याला भरली भरल्या वांग्यांचा भात बनवायचा आहे, वांगी भात. आता याला असा कट मारायचा आहे, जसं आपण भरली वांगी करतो तसंच सेम, आणि असं एक मारायचं. आणि किडलेलं वगैरे आहे काय ते बघून घ्यायचं आणि मग मीठ टाकलेल्या पाण्यामध्ये याला बुडवून ठेवायचं. आता दुसरं वांगं पण कापून दाखवते. एक असा कट मारायचा आणि वांगी एकदम कोवळी घ्यायची, किडलेला आहे का बघायचं आणि पाण्यात टाकायचं. हे बघा, मी पाचही वांगे असे छान मध्ये कापून घेतले आणि मिठाच्या पाण्यात भिजत घातले. आता आपण मसाल्याकडे वळूया. आपल्याला वांग्यासाठी काय काय साहित्य लागेल ते सांगते मी. चिंच आणि हे आपण आलं घेतलं, एक वाटी खोबरं किस किसून घ्यायचं खोबरं, थोडं दोन चमचे गूळ किंवा कमी पण टाकू शकता तुम्ही आवडीनुसार, दोन चमचे गोडा मसाला किंवा काळा मसाला आणि दोन चमचे लाल तिखट आणि थोडी हळद आणि कोथिंबीर. एवढं संपूर्ण साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये कोरडं वाटून घ्यायचं आहे, पाणी न टाकता. आणि हे फोडणीसाठी एक चमचा जिरं, दहा बारा मिरी, चार लवंगा, चार हिरवी विलायची, एक स्टारफूल आणि तीन तेजपान. खोबरं टाकलं आधी, नंतर कोथिंबीर. कोथिंबीर भरपूर सारी घ्यायची, खूप छान स्वाद येतो याच्यामध्ये वांग्यामध्ये त्याचा. आलं, चिंच, गूळ, गुळाचा खडा आणि हे गोडा मसाला, तुम्ही काळा मसाला पण घेऊ शकता तुमच्याकडे असल्यास, आणि लाल तिखट. आणि आता हे आपल्याला छान पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. हे बघा, मी असं छान बारीक वाटून घेतलं हे पाणी न टाकता. आता याच्यामध्ये आपलं मीठ टाकायचं राहिलेलं आहे. आता मीठ टाकून एकदा मी फिरवून घेते. बघा, मी छान मिक्स करून घेतला हा मसाला. मसाल्याचा सुगंध खूप छान येत आहे. आता पाण्यामधली एक एक वांगी काढून मी याच्यामध्ये मसाला भरून घेते. अशा प्रकारे सेम आपण भरली वांगी बनवतो त्या प्रकारे याच्यामध्ये छान दाबून असा मसाला भरून घ्यायचा भरपूर, आणि ते वांगं असं पॅक करायचं, असं दाबून घ्यायचं आणि असे पूर्ण वांगे मी भरून घेते.
आता आणखी एक भरून दाखवते तुम्हाला. असं पकडायचं दोन बोटांमध्ये आणि असा मसाला घालायचा याच्यामध्ये. आणि जेवढे लोक जास्त असतील तेवढी जास्त वांगी घ्यायची. पावभर वांगीमध्ये चार लोकांचा मसाले भात होतो, वांगी मसाले भात. तर मी अशा प्रकारे संपूर्ण वांगे भरून घेते. हे बघा, मी संपूर्ण पाच वांगे भरून घेतले आणि एवढा मसाला उरलेला आहे. याचं काय करायचं ते पण मी तुम्हाला सांगते. आपण कढईमध्ये तेल गरम केलं. आता याच्यामध्ये वांगे आपण थोडासा याला चटका देऊन घेऊया, चटकून घेऊया थोडे, म्हणजे चवीला ते छान लागते. थोडेसे असे छान परतून घ्यायचे. थोडे पाच मिनिटं असेच परतत राहायचे, दोन दोन मिनिटांनी परतायचे. हे बघा, आपण दोन मिनिटच फक्त हे असे चटके दिले याला, तर तेवढ्याने याची टेस्ट खूप छान होते. याच्यामध्ये आपले खडे मसाले टाकूया आपण. स्टारफूल, लवंग आणि वेलची हिरवी आणि मिरे आणि जिरं आणि तेजपान, आणि हे थोडं मिक्स करून घेऊया. छान फुललं हे तेल गरम झालेलं आहे. आणि आता याच्यामध्ये भात टाकूया आणि भात पण थोडा परतून घेऊया. आणि आता हा वांगी भात आपण कुकरमध्ये टाकूया. हे बघा, आता कुकरमध्ये आपण भात टाकलेला आहे कढईमधला आणि त्याच्यामध्ये हा राहिलेला मसाला टाकून आपण मिक्स करूया. थोडं मीठ टाकूया. आपण मसाल्यामध्ये मीठ टाकलेलं आहे हे लक्षात ठेवायचं आहे. आणि मी दीड वाटी तांदूळ घेतले. तुम्ही वांगी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मला वांगी तशी खायला खूप आवडतात भातामधली काढून, त्याच्यामुळे मी दीड वाटीला पाच वांगी घेतली. तुम्ही दीड वाटीला फक्त तीन वांगी घ्यायची, अर्ध्या वाटीला एक वांग. आणि आता हे तीन वाटी पाणी मी मोजलेलं आहे, हे याच्यामध्ये टाकते आपण. आणि याला छान उकळी येऊ देते भाताला. बघा, भाताला आता छान उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण वांगी टाकूया.
वांगी तुम्ही कशीही टाकली तरी एकदा मिक्स करून घ्यावीच लागती, कारण तुम्ही जर सरळ टाकली तर सरळच राहतील असं काही नाही त्याचं. नंतर तो भात शिजल्यानंतर आपल्याला मिक्स करायचाच आहे. खूप छान सुगंध येत आहे आणि मी आता कुकरचं झाकण लावत आहे आणि याला आपल्याला मीडियम गॅसवरती याच्या तीन शिट्ट्या काढायच्या आहेत. बघा आपला वांगी भाताचा कुकर थंड झालेला आहे. आता मी झाकण खोलून बघते. वाव, छान झालेली आहेत वांगी आणि सुगंध पण खूप येत आहे. आता मी बघते. तुम्हाला जर हा एकदम मोकळा करायचा असेल तर तुम्ही अडीच वाट्या पाणी टाकायचं आणि भात मोकळा करायचा आणि शिट्ट्या फक्त दोनच होऊ द्यायच्या. आता मी प्लेटिंग करते याला. बघा मी आता याच्यामध्ये वांगी भात काढत आहे. बघा कशी वांगी आपली अख्खी आहे पूर्ण, एकदम फडफडीत भात तयार. आणि आपला जो इंद्रायणी तांदूळ असतो तो खूप सुगंधित असतो, त्याच्यामुळे ऑलरेडी हा भात खूप सुगंधित होतो. भरली वांगी भात आणि मसाला भरली वांगीचा आपण वेळेवर केला त्याच्यामुळे तो चवीला खूप छान लागतो. आता आपण याच्यावरती छान वांगे ठेवूया. बघा वांगी कशी दिसत आहेत एकदम अख्खी. ला वांगी भात तयार झाला. बघा किती छान दिसत आहे आणि सुगंध तर खूपच येत आहे. चला आता आपण टेस्ट बघूया. बघा झालं भाताच्या प्रेमींसाठी आपली रेसिपी तयार. वांगी भात एकदम दिसायला छान, चवीला खूपच रुचकर आणि त्याचा सुगंध तर एवढा आहे मसाल्याचा, आपण जे वांगेमध्ये मसाले भरलेले आहेत त्या वांग्याचा सुगंध तर खूपच येत आहे. चला तर मग माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ही जी रेसिपी जी आहे ही झटपट होणारी आहे. फक्त वांगीचा मसाला बनवावा लागतो आणि कुकर लावला की झालं, लगेच स्वयंपाक तयार. तुम्हाला जर स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर तुम्ही आरामात वांगी भात बनवून खाऊ शकता आणि मनसोक्त त्याचा आनंद घेऊ शकता.